नमस्कार मित्रांनो, माझे नाव शंकर घुगे, टेक गुरु शंकर आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जवळपास सर्व जिल्ह्यात जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आता मित्रांनो, आपल्याला U-DISE प्लसमध्ये आपल्या शाळेतून दुसऱ्या शाळेत बदली होऊन गेलेले शिक्षक ड्रॉप बॉक्समध्ये टाकायचे आहेत, म्हणजे समोरच्या शाळेला ते इम्पोर्ट करता येतील. म्हणजेच आपल्याला लेफ्ट स्कूल करायचे आहेत शिक्षक, जसे आपण विद्यार्थी करतो. ओके, त्यासाठी U-DISE प्लसमध्ये टीचर मॉड्यूलला लॉग इन करून घ्या. लॉग इन केल्यावर बघा असे पेज येते. या पेजवरील teaching oblique non teaching V T F D C F to fill the data याखालील गो या बटनवर क्लिक करा. ओके, त्यानंतर मित्रांनो असे पेज येते. इथे बघा ॲड टीचिंग स्टाफच्यावर टोटल झिरो आणि इनकम इनकम्प्लीट झिरो. इथे इनकम्प्लीट एवढेच दिसतात टू. जेव्हा तुम्ही टीचरच्या प्रोफाईल अपडेट करता त्यानंतर इथे झिरो येतं इनकम्प्लीट आणि टोटलमध्ये तुमच्या शाळेतील एकूण स्टाफची संख्या येते. ओके, तर टोटल समोरील आकडा असतो, जो जो काही आकडा असेल, अंक असेल त्यावर क्लिक करा. ओके, त्यानंतर बघा इकडे शिक्षकांची नावं दिसतात बघा, आणि इकडे उजवीकडे स्क्रीन सरकवली की बघा वरती आपल्याला add teaching staff, staff import staff आणि डाउनलोड एक्सेल दिसतं. खाली बघा शिक्षकाच्या तीन प्रोफाईल दिसतात, general profile, up appointment and teaching profile आणि ट्रेनिंग अँड अदर प्रोफाईल. याच्या उजव्या साईडला बघा लेफ्ट स्कूल, इथे आपल्याला दिसते लेफ्ट स्कूल, त्या लेफ्ट स्कूलवर क्लिक करा. ओके, त्यानंतर मित्रांनो बघा अशा प्रकारचे पेज ओपन होते. मित्रांनो, are you sure to send the particular staff to Dropbox? Okay, इथे सिलेक्ट रिझन, आपल्याला रिझन निवडायचं आहे, कारण भरपूर कारण आहेत मित्रांनो. बदली झालेल्या शिक्षका शिक्षकासाठी दोन नंबरचे कारण निवडा. Dropbox active, transferred, shift to another school. Okay, कारण निवडलं की नंतर आपल्याला रिमार्क टाकायचा आहे. रिमार्क टाक रिमार्क टाका transfer to another school. Okay, त्यानंतर last date in service school, तुमचा इथे कार्यमुक्ती दिनांक टाका. ओके, ज्या दिवशी तुम्ही आपल्या पहिल्या शाळेतून कार्यमुक्त झाली तो दिनांक टाका आणि लेफ्ट स्कूल या लाल बटनवर क्लिक करा. त्यानंतर बघा इथे एक पॉपअप विंडो ओपन होते, मॅसेज येतो, are you sure to send particular staff to Dropbox? तर कन्फर्मवर ओके करा.
हे बघा मित्रांनो, इकडे वरच्या कोपऱ्यात staff record has been sent to Dropbox successfully उजव्या बाजूला आलेले आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण युडायसमध्ये बदली होऊन गेले शिक्षक लेफ्ट स्कूल करू शकतो किंवा ड्रॉपबॉक्समध्ये टाकू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.